Ratnagiri जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील खोंडे गावी सार्वजनिक माघी गणेश जयंती उत्सव सुरू असून खोंडे गावच्या राजाचे आगमन देखील झाले आहे. हाकेला धावणारा, नवसाला पावणारा अशा या खोंडे गावच्या राजाची ओळख आहे. दिनांक 13 ते 18 फेब्रुवारी पर्यंत हा उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी सुरू राहणार आहे. दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच रात्री महाआरती व महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. खोंडे गावात गेली 15 वर्षे अविरत माघी गणेश जयंती उत्सव साजरा केला जातोय. या ठिकाणी बाप्पाच्या दर्शनासाठी हजारो गणेश भक्त खोंडे येथे येऊन गणरायाचे दर्शन घेतात व बाप्पाला नवस देखील बोलतात.
गेली <clears throat> 15 वर्ष आपण श्री माघी गणेश जयंती उत्सव मोठ्या थाटामध्ये या ठिकाणी साजरा होतोय. तर खूप असे अनुभव या ठिकाणी आपल्याला सांगायला मिळतील की आपण या ठिकाणी 15 वर्षाच्या कालखंडानंतर आम्हालासुद्धा असं वाटलं नाही की 15 वर्ष कशी काय निघून गेली. तर या खोंडेगावच्या राजाचं या एक वैशिष्ट्य म्हणजे नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा म्हणून अशी याची ओळख आहे. आणि गेली 15 वर्ष नुसतंच आपण आपलं खेड पुरतं मर्यादित आपला खोंडेगावचा राजा राहिलेला नाही आहे. तर पुणा असेल, मुंबई असेल, तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातून या खोंडेगावच्या राजाच्या दर्शनासाठी लोक येत असतात. जसं आपण गणपतीचं दर्शन घ्यायला जसं लालबागच्या राजासाठी जातो, तसंच या ठिकाणी खूप गर्दी आपल्याला पाहायला मिळते की खोंडेगावच्या राजाच्या दर्शनासाठी रीघ लागलेली असते. आणि त्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा म्हणून खोंडेगावचा राजा हा फक्त आम्ही मधलीवाडी म्हणून करत असलो तरी संपूर्ण ह्या खोंडे परिसरातील लोक या सढळ हस्ते मदत करतात. की या एक वैशिष्ट्य म्हणजे हे जे 5 दिवस एक आनंदाच्या वातावरणामध्ये खूप असा आनंद या उत्सवामध्ये मिळतो, म्हणून हे लोक खास करून येतात. आजचा आमचा हा महाप्रसादाचा दिवस, सत्यनारायणाची महापूजा आणि महाप्रसाद म्हणजे आमच्यासाठी खास एक दिवाळी म्हणून पर्व आहे आम्ही साजरा करतो. या ठिकाणी महिला मंडळ असेल तर खूप मेहनत घेऊन आपल्या गणपती बाप्पाचा कृपा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं आहे, आई खोंडेकरीण देवीचा ग्रामदेवतेचा कृपा आशीर्वाद आहे, श्री कलकी अम्मा भगवानांच्या कृपा आशीर्वादाने हा संपूर्ण अनुग्रह या लोकांना मिळतोय आणि खूप आनंदाने या ठिकाणी भाविक येतात आणि खूप आनंदी आहेत सगळे.